नमस्कार. आज माझ्या ओपीडीत एक मुलगी आली आणि मला म्हणाली, मला ना काळे कपडे घालायला खूप आवडतं, माझा अगदी फेवरेट कलर आहे, पण मला घालताच येत नाही. मी म्हटलं, असं का बरं, आणि तू हे मला म्हणजे डॉक्टरला का बरं सांगतेस? मला आश्चर्यच वाटलं जरा. तर ती म्हणाली, अहो मॅडम, काळे कपडे घातले की माझा dandruff जगजाहीर होतो ना. मला इतका dandruff होतो की त्याचे जे फ्लेक्स असतात, बारीक बारीक कण असतात, ते केसांमध्ये दिसतात आणि कपड्यांवर पण अगदी उठून दिसतात. ॲडव्हर्टाईजमध्ये दाखवतात ना तसं. तर ते मला अजिबात आवडत नाही, म्हणून मला काळे कपडे घालता येत नाहीत. तर आता याच्यावर तुम्हीच काहीतरी उपाय, रेमेडी तुम्ही मला सांगा, असं ती मला म्हणाली. बघा मंडळी, कोणाचा काय तर कोणाचा काय प्रॉब्लेम असतो. पण ही तक्रार फारच कॉमन आहे. चिवट न जाणारा असा जो कोंडा असतो ना, त्यामुळे डोक्यात खाज येते, केस तर गळतातच, आणि याशिवाय तो दिसून येतो केसांवर किंवा कपड्यांवर, हा आणखी एक तोटा. आता ही जी आजची माझी पेशंट होती, तिनं तर इतके शॅम्पू ट्राय केलेत, वेगवेगळी तेलं, इतकं काही काही कॉस्मेटिक, सिरम, जे कोणी सांगेल ते वापरून पाहिले, पण तिचा dandruff जातच नाही. तर चला बघूया यासाठीचा एक सोपा आणि हमखास उपाय आपल्या आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेमकं कोंडा म्हणजे काय, dandruff म्हणजे काय? कारण 80% लोकांना कधी ना कधी कोंड्याची समस्या होतेच, पण ती तात्पुरती असते. हा कोंडा नेमका काय असतो, तर स्काल्प म्हणजे आपल्या केसांच्या मुळाशी जी त्वचा असते ना, तिथे निर्माण होणारी मृत त्वचा, डेड सेल्स म्हणजे कोंडा. जेव्हा खूप जास्त कोंडा तयार होतो तेव्हा खूप जास्त खाज यायला लागते आणि मग खूप खाजवल्यामुळे स्किन लाल होते, तिथे सूज येऊ शकते आणि त्यामुळे मग नंतर केस गळायला लागतात, केसांची चमक असते ती कमी होते, अशा वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. त्याचं मूळ कारण असतं कोंडा. कोंड्याचेही महत्वाचे 4 प्रकार आपण आज पाहणार आहोत. पहिला म्हणजे तुमच्या डोक्याची स्किन किंवा स्काल्प जेव्हा खूप कोरडं असतं तेव्हा होणारा कोंडा हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे तुमची त्वचा, एकंदर चेहऱ्याची किंवा डोक्याच्या मुळाची त्वचा जेव्हा खूप ऑइली असते तेव्हा होणारा. तिसरा म्हणजे बुरशीजन्य किंवा फंगल इन्फेक्शनमुळे होणारा कोंडा. आणि चौथा प्रकार म्हणजे सोरियासिस किंवा कुठलेही त्वचा विकार असतील, काही आजार असतील तर त्यामध्ये निर्माण होणारा कोंडा. असे याचे 4 प्रकार आहेत. आपल्या त्वचेवर सगळीकडे सीबम ग्लँड्स असतात, म्हणजे काय तर छोट्या छोट्या तैलग्रंथी असतात. डोक्याच्या केसांच्या मुळाशी देखील या सीबम ग्लँड्स असतात, कारण तिथली स्किन सुरक्षित राहणं खूप महत्वाचं असतं. यातून जे ऑइल सिक्रेशन होतं ते त्वचेला सुरक्षित ठेवतं. पण जेव्हा खूप धूळ, प्रदूषण किंवा चिकटपणा हा केसांच्या मुळाशी तयार होतो, खूप घाम येतो, तेव्हा हे ऑइल आणि हा धूळ, माती, कचरा यामुळे अधिक प्रमाणात dandruff तयार होतच राहतो, खाज येत राहते, त्याच्यामुळे अर्थात तिथे हात जातो आणि मग नख लागतं. या नखामुळे तिथे बारीक जखम होते, इन्फेक्शन होतं आणि ते स्प्रेड होतं, कोंडा आणखी पसरत राहतो. जसं पिंपल्सना हात लावू नये, फोडू नये, तसंच कोंडा झाल्यानंतर डोक्यामध्ये खाजवू नये.
ही झाली कोंड्याचे प्रकार आणि कारण. आता आपण पाहणार आहोत कोंड्यासाठी करण्याचा एक हमखास आणि सोपा उपाय, तो तुम्ही घरी देखील करू शकता. यासाठी आपण मेथ्यांचे दाणे घेणार आहोत. साधारण पाव ते अर्धी वाटी एवढ्या मेथ्या आपल्याला लागणार आहेत. हे दाणे घेऊन आपण रात्रभर भिजवून ठेवायचे साध्या पाण्यामध्ये. दुसऱ्या दिवशी फुगून हे थोडे चिकट होतात आणि थोडे नरम पण होतात. दुसऱ्या दिवशी मिक्सरमध्ये आपण याची पेस्ट बनवणार आहोत आणि याच्यामध्ये साधारण 2 चमचे दही टाकायचे. हे फेटून घ्यायचं आहे हे मिश्रण आणि हा लेप आहे तो केसांच्या मुळाशी किंवा स्काल्पवर सगळीकडे लावायचा आहे आणि याच्यावरून शॉवर कॅप किंवा प्लास्टिक बांधायचे. साधारण अर्धा ते 1 तास हा लेप ठेवायचा आहे आणि नंतर केस धुवायचे. असं तुम्ही आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा करू शकता. मेथी जंतुघ्न आहे, शिवाय स्निग्ध आहे आणि यामध्ये आपण जे दही घालतो या कॉम्बिनेशनमुळे, मेथी आणि दह्याच्या कॉम्बिनेशनमुळे केसांच्या मुळाची त्वचा स्वच्छ व्हायला मदत होते, निर्जंतुक व्हायला मदत होते. तसंच पुन्हा पुन्हा कोंडा तयार व्हायची सवय असते ती यामुळे कमी होते. हा लेप किमान आठवड्यातून एकदा लावायचा आहे. तुम्हाला जर जास्त कोंडा असेल तर तुम्ही दोनदा लावा, पण एकदा दोनदा चारदा हा उपाय करून तुमचा dandruff कमी होत नसेल तर जवळच्या डॉक्टरांना अवश्य दाखवायला हवं, हेही लक्षात ठेवा. तर मंडळी, असा आपला आजचा अगदी सोपा आणि हमखास उपाय आहे. करून पहा, त्याचा अनुभव घ्या आणि कमेंट्समध्ये आम्हाला नक्की तुमचे रिझल्ट्स कळवा. भेटत राहू असेच छोटे उपयुक्त उपाय घेऊन arham ayurved या चॅनलवर. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.